आज मी तुम्हाला दाखवणार आहे पावनगडावर असलेले नरसिंह मंदिर. मंदिराच्या समोर ही प्राचीन डिकमळ आपल्याला बघायला मिळते आणि मंदिरामध्ये प्रवेश करण्या अगोदर या ठिकाणी आपल्याला चौकोनी स्तंभ बघायला मिळतो. तो कसा कोरलेला आहे बघू शकता तुम्ही. समोर अनेक पाषाण आहेत. या ठिकाणी एक चौकोनी दगडी पाषाण आहे. आणखी पुढे आल्यानंतर आपल्याला शंभू महादेवाचा नंदी बघायला मिळतो. नंदीचा पुढचा भाग तुटलेला आहे आणि समोर शंभू महादेवाची प्राचीन पिंड आपल्याला बघायला मिळते. तुम्ही दर्शन घ्या, मी दर्शन घेतलेलं आहे. आणि या साईडला आणखी एक पिंड आहे, पण या पिंडीचा पुढचा भाग तुटलेला आहे. आणि हे नरसिंह मंदिर आहे. या मंदिरामध्ये आता मी प्रवेश करत आहे. ओम नमः शिवाय. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर या दगडी पाषाणामध्ये आपल्याला शंभू महादेवाची एक स्वयंभू लहान पिंड बघायला मिळते. आणि आतमधून हे मंदिर कसं बांधलेलं आहे बघू शकता तुम्ही. Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या काळातील हे नरसिंह मंदिर कसे आहे बघा. आणि या ठिकाणी सुंदर निसर्ग पण आपल्याला बघायला मिळतो. मंदिराच्या बाहेर एक हे जांभळाचे झाड पण आपल्याला बघायला मिळते. आणि समोर सर्वत्र जंगल असल्यामुळे इथला निसर्ग अतिशय सुंदर आहे बघा.